तर मुंबईमध्ये रात्रीपासूनच मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे आणि पश्चिम द्रुतगती महामार्गावरती प्रचंड वाहतुकीची कोंडी झाली आहे. borivali वरून वांद्र्याच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गावरती vile parle, andheri, jogeshwari, goregaon या दरम्यान ही वाहतूक कोंडी सध्या नागरिकांना भेडसावती आहे. jogeshwari पश्चिम द्रुतगती महामार्गावरून या वाहतूक कोंडीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी satyam singh यांनी.
आपण आहोत सध्या जोगेश्वरीला. या ठिकाणी पश्चिम पश्चिम द्रुतगती महामार्गावर पाहिलं तर jogeshwari जवळ आहे मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. खरं तर borivali कडून आहे वांद्रेच्या दिशेने जाणारा मार्गावर आहे जे आहे ते vile parle असेल किंवा andheri, jogeshwari, goregaon या दरम्यान मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. खरं तर goregaon ते vile parle आहे ते पंधरा ते वीस मिनिटाचा प्रवास आहे वाहन चालकांना एक ते दीड तासामध्ये करावा लागत आहे. आठवड्याचा पहिला दिवस आहे, सोमवार आहेत, मोठ्या संख्येमध्ये चाकरमानी आहे कामासाठी निघाले आहेत, मात्र या वाहतूक कोंडीचा फटका सर्व जास्त त्यांना पडत आहेत. खरं तर रात्रपासून मुंबईचा मुंबईच्या पश्चिम उपनगरात जोरदार पाऊस आहे. या जोरदार पावसामुळे पश्चिम रेल्वे देखील आहे पंधरा मिनिटं उशिराने धावत आहेत, मात्र जे खाजगी गाड्या घेऊन आपल्या स्वतः चाकरमानी कामासाठी निघाले त्यांना देखील या वाहतूक कोंडीचा मोठा सामना करावा लागत आहे. खरं तर आपण एकंदरीत दृश्यामध्ये पाहिलं तर या ठिकाणी लांबच लांब आहेत, पश्चिम द्रुतगती महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेला आहे. सध्या एकंदरीत आपण पाहिलं तर ही वाहतूक कोंडी जी आहे ते काढण्याचे प्रयत्न देखील वाहतूक पोलिसांकडून युद्ध पातळीवर केली जात आहे. कॅमेरामॅन मोहनसा, satyam singh, ABP Majha, Mumbai.